नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आज आपला एक विषय असा आहे की आपण डेटा बनवण्यासाठी आर टी ओना माहिती मागितलेली होती आणि आर टी ओ अधिकारीसुद्धा चुकीची माहिती देतात आणि दहिसर आर टी ओना आपणाला चुकीची माहिती दिलेली होती की तुम्ही जे तपासणी पथकाने काय गाड्या पकडल्यात एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या कार्यालयात किती आहेत याची माहिती द्या. तर त्यांनी फक्त लिहिलेलं होतं, माहिती दिलेली होती दोनच गाड्या आमच्याकडे आहेत. परंतु ह्या कार्यालयात जवळजवळ त्या आवारातच पडलेल्या आहेत, जवळजवळ चोवीस रिक्षा पकडलेल्या आहेत, तीन चार पर्यटक परवान्याच्या गाड्या, चार चाकी गाड्या आहेत, दोन ई बाईक आहेत आणि हे सांगतायत आमच्याकडे एक रिक्षा आणि एक बस आहे. परंतु जवळजवळ इथं बावीस चोवीस गाड्या आहेत आणि ह्यांनी चुकीची माहिती दिलेली होती. त्यासाठी आपण माहिती देणं, एखाद्या अर्जदारांना जर माहिती मागितली तर जी व आहे त्या कार्यालयात जी त्यांच्याकडे अस्तित्वात माहिती आहे तीच द्यायची आहे. परंतु हे कर्मचारी टाळाटाळ करतात आणि उद्या या परवा या आणि अर्जदाराला पळवून लावायचा हा त्यांचा एक राजरोसपणे धंदा चाललेला असतो. आणि ही माहिती खटला विभागाकडून देणं त्यांच्याच कक्षेत येतं आणि त्यांनी चुकीची माहिती दिलेली होती. म्हणून आज आपण नऊ तारीख आहे आणि आपण दहिसर आर टी ओला अपील केलेलं आहे, आज अपील दाखल केलेले आहे. आणखीन मग त्या अपिलातनं आता काय निष्पन्न होईल, त्यांच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, आपण दिलेलं आहे त्यांना, आता त्या वीस रुपयाची ही तिकीट आपण लावलेली आहेत, त्यांना आता आता मी डिस्पॅच केलेलं आहे. आता ह्याची सुनावणी होईल आणि मग आपण तिथं अपिलात आपली बाजू सक्षम मांडू की हे अधिकारीच असे करतायत, दिशाभूल करतायत. जर इथं तुमच्या कार्यालयातच जर एवढ्या गाड्या दिसत आहेत, कुठल्याही व्यक्तीला दिसत आहेत, मीही स्वतः मेजल्या तिथं, आणि ह्यांनी मात्र हे असं पत्र दिलं आहे की दोनच गाड्या आमच्याकडे आहेत म्हणून. आता हे बघा, त्यांनी ही माहिती अशी दिली आली आहे अपिलातनं. अपिलातनं त्यांनी जी ही माहिती दिलेली आहे ते आता ह्या दोन गाड्या आमच्याकडे आहेत, एक ॲटो रिक्षा आहे आणि एक बस आहे. म्हणजे ह्यांनी माहिती चुकीची देतात आणि जनतेची दिशाभूल करतात. बाकी मात्र ह्यांचं मग तोडपाणी दररोजची चालत असते. अगदी पेपरला सुद्धा येतं बोरिवलीच्या खटला विभागामध्ये लोचा आहे म्हणून पेपरवाले सुद्धा छापत असतात. म्हणजे हे जनतेला उद्या या परवा या हे करतात आणि जे आपल्या कार्यालयातली जी माहिती आहे ती दडवून ठेवतात. आहेत तुमच्या कार्यालयाच्या आवारात गाड्या आहेत, मग लिहायच्या ना आमच्याकडे ह्या बावीस रिक्षा आहेत, सडलेल्या आहेत. जो काय पुढे निर्णय होईल ते होईल. आमच्याकडे बाबा एवढी वाहनं आहेत, ते काय तुम्ही काय तेव्हा चोरून आणलेत का? काहीच नाही. अधिकाऱ्यांनी तपासणीच्या वेळी पकडलेली आहेत आणि ती पकडलेली माहिती तुमच्या ताब्यात आहे. मग ह्यांनी एक शब्द घालत असतात उत्तर पळवापळवीचं दिशाभूल करण्यासाठी आम्हाला अर्थ कालावधीचा अर्थबोध होत नाही. अरे अर्थबोध काय तेव्हा त्याच्यात स्पष्टच लिहिलेलं आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुमच्या ताब्यात असणाऱ्या गाड्या. मग ती दोन वर्ष झाला आहे का तीन वर्ष आहे का पाच वर्ष झाला आहे का तुमचं आर टी ओ कार्यालय प झाल्यापासनं ह्याच्यात ही तुम्ही ज जपून ठेवलेली आहे, गाडी पकडून ठेवलेली आहे, त्यांना नेलीच नाही. मग हे अजून आपण आपण अपील आज दाख दाखल केलेलं आहे दहिसर आर टी ओमध्ये आणि मग आता त्यांना आपली बाजू सक्षम मांडू, अपिलाची तारीख मिळेल आणि मग बघूया काय होतं ते. कारवाई तर आपण करायलाच लावू. ज्या अधिकाऱ्यानं चुकीची माहिती दिली, कोणही आर टी ओमध्ये तुम्ही जरी गेला तरी त्या गाड्या पडलेल्या दिसतात, सरळ सरळ मेजल्या तरी दिसतात, तिथं रिक्षा थांबलेल्या, दोन मोटरसायकल आहेत, ई बाईक, हे कुणाला दिसतंय ना पकडलेल्या गाड्या. आता रिक्षा काय तिथं काही पार्किंग आहे आणि हे सांगतात आमच्याकडे एकच रिक्षा आणि एकच बस आहे म्हणून आम्हाला अर्थबोध होत नाही. कसला अर्थबोध? आता अपीलमध्ये अर्थबोध होईल ना. हे आता अपील केलं आहे ना, ह्याची तर सुनावणी त्यांना प्रथम अपील आहे, ह्याची सुनावणी तर होईलच ना तुम्हाला आता. मग सुनावणीत सांगा ना काय सांगायचं ते तुमच्या वरिष्ठ कर्मचाऱ्याला, आणि त्यानंतर मग अपिलाची बाजू आपण सक्षम मांडू आणि दिशाभूल करणाऱ्या अशा अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांच्यावरती कारवाई तर होणं गरजेचं आहे. बाकी झी फॉर्म म्हणजे झी घेताना कसं, झी त्यांचाच शब्द आहे, एफ सी हा त्यांचाच शब्द आहे. मग हे झी एफ सी प्रत्येक पेपरची कशी काय घेता येते ह्यांना? त्यात बरं विसरत नाहीत, चालढकल करत नाहीत. नाही रे बाबा ना आता तुमचं काम केलं, द्या आम्हाला दोन चार वर्षानं झी तुमची. झी घेताना मात्र सही करायच्या अगोदर झी घेतल्याशिवाय ते सहीच करत नाहीत. आणि एखाद्या चांगल्या कामासाठी स्क्रॅपिंग ॲक्टसाठी तुमच्या कार्यालयाच्या आवारात तपास तपासणीसाठी तुम्ही वाहनं ताब्यात घेतलेली आहेत आणि त्याची आकडेवारी आणि वर्गवारी मागितलेली होती. आणि मग हे म्हणे कालावधीचा आम्हाला बोध होत नाही. कवापासनं? अरे तुमच्या ताब्यात आर टी ओच्या ताब्यात गाड्या आहेत, कवापासून आहेत? दोन वर्षे असून द्या, चार वर्षे असून द्या, कालावधीचा प्रश्नच काय आला त्याच्यात? अर्थबोध होत नाही. अर्थबोध हा अपिलाच्या माध्यमातून आता होईल तुम्हाला. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.